सध्या आषाढी वारीच्या वातावरणाचा असर पूर्ण पुणे जिल्हाच नव्हे तर राज्यभर सुरू आहे. जगामधील अद्भुत सोहळा जात धर्म पंथ या सर्वाला मूठमाती देऊन पंढरीच्या वाटेला निघालेला आहे. जगद्गुरू तुकोबारायांची पालखी तर लोणी मुक्काम सोडून दौंड तालुक्यातील यवत गावच्या मुक्कामासाठी निघालेली आहे. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी तिनं अवघड वळणाचा घाट पार करून, दिवे घाट त्याला म्हणतात, ती आता सासवड मुक्कामी गेलेली आहे. ह्या दोन्हीही पालख्यांच्यासाठी लाखो वैष्णव भाविक हे जात धर्म पंथ याला पायदळी तुडवत, विठू नामाचा गजर करत, ज्ञानेश्वर माऊली नाव मुखात घेवत आता प्रवासाला लागलेले आहेत. साधू संत येती घरा तोची दिवाळीची दसरा, या भक्तपंक्ती ओळींप्रमाणे प्रत्येक व्यक्ती हा त्यांच्या सेवेसाठी सज्ज झालेला आहे. दौंड पंचायत समिती याला अपवाद कशी राहील? दौंड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी महेश डोके साहेब यांनी नागरिकांना आव्हान केलेलं आहे की वैष्णवांचा तांडा मेळावा वारकरी आता आपल्या तालुक्यात संध्याकाळी साधारण 5 ते 6च्या दरम्यान पालखी सोहळ्यासह आगमन करणार आहेत. आपल्या सर्व भाविकांना, तालुक्यातील तमाम नागरिकांना त्यांची सेवा करण्याची नामी संधी आता सर्वांना आलेली आहे आणि या नामी संधीत सर्वांनी सहभागी व्हावं असे त्यांनी आव्हान केलेले आहे. आणि या पालखी सोहळ्यासाठी प्रशासनाच्या मदतीनं सूचनेनुसार त्यांनी अशी भरीव तयारी केलेली आहे. पहा डोके साहेब काय म्हणतात ते आणि काय माहिती देतात ते.
नमस्कार. श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा 2025 तालुका दौंड येथील पालखी सोहळ्याचे पूर्णपणे नियोजन आपण केलेले आहे. यामध्ये आपण पूर्ण पालखीचा जो मार्ग आहे, पालखीचे दोन मुक्कामतळ म्हणजे ग्रामपंचायत यवत, ग्रामपंचायत वरवंड आणि पालखीचे विसावे ठिकाण असे एकूण आपल्या 13 ग्रामपंचायतीचा या सर्व याच्यामध्ये समावेश आहे मार्गामध्ये. त्या ठिकाणी आपण एकूण जिल्हा परिषद पंचायत समितीमार्फत ज्या काही सुविधा पुरवल्या जातात त्या म्हणजे महत्त्वाच्या आरोग्य, स्वच्छता आणि पाणी पुरवठा या तीनही सुविधा पुरवण्यासाठी आपण या पालखी मार्गावर एकूण 523 शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचं मनुष्यबळ आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच 213 खाजगी स्वच्छतेचे कर्मचारी या ठिकाणी ड्युटीवरती आहेत. असं मिळून एकूण जवळजवळ आपण 750 लोकांचं आपण कर्मचाऱ्यांचं आणि अधिकाऱ्यांचं नियोजन आपण त्या पालखी सोहळ्याच्या नियोजनासाठी केलेलं आहे. या पालखी मार्गावर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्याच्या सुविधा पुरवण्यासाठी आपले 25 OPD पथकं आणि 11 ॲम्ब्युलन्स आपल्या कार्यरत आहेत, की ज्यामध्ये 164 आरोग्याचे कर्मचारी आपले त्या ठिकाणी सेवा देणार आहेत. तसंच यावर्षी महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून आपण पालखीच्या मुक्कामस्थळी ग्रामपंचायत यवत आणि ग्रामपंचायत वरवंड या ठिकाणी आपण 50,000 स्क्वेअर फीटचे जर्मन हँगरचे आपण मंडप या ठिकाणी पाऊस जर आला तर त्या ठिकाणी अडचण होऊ नये म्हणून आपण उभारलेले आहेत. तसंच या ठिकाणी पाणी पुरवठा करण्यासाठी आपण दोन्ही पूर्ण पालखी मार्गावरती एकूण आपले 10 टँकर फिलिंग पॉईंट आहेत. तसंच स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जागोजागी आपण कचरा कुंडे बसवले आहेत. तसंच स्तनदा माता असतील, महिला असतील, वृद्ध असतील यांच्यासाठी आपण 12 ठिकाणी हिरकणी कक्षांची उभारणी केलेली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर एकूण आपण यवत पालखीतळ आणि वरवंड पालखीतळ या मुक्कामाच्या ठिकाणी एकूण 1200-1200 शौचालयाची व्यवस्था आपण केलेली आहे. अशा रीतीने आपण या पूर्ण पाणी पुरवठा असेल आणि आरोग्य सुविधा असतील या आपण सुविधा जिल्हा परिषदच्या माध्यमातून पंचायत समिती आणि ग्रामपंचायतच्या सहकार्याने आपण या ठिकाणी राबवत आहोत. माझं या ठिकाणी दौंड तालुक्यातील सर्व नागरिक असतील, स्वयंसेवी संस्था असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील यांना या ठिकाणी सर्वांना माझं आव्हान राहील की पालखी मार्गासाठी किंवा या पालखी सोहळ्यासाठी आपण सर्वांनी सहभाग घ्यावा, सक्रिय असा सहभाग घ्यावा. स्वच्छतेच्या बाबतीत सर्वांनी स्वच्छता ठेवण्याचं काम करावं, प्रशासनाला सहकार्य करावं आणि आपण सर्वांनी या पालखी सोहळ्यासाठी सेवाभावी वृत्तीने सर्वांनी या पालखी सोहळ्यामध्ये समावेश व्हावा किंवा भाग घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.